नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा विजापूर गोहागर ह्या वरती, राज्य महामार्गावरती एक आज सकाळी पहाटे सात वाजताच्या सुमारास एक आयशर कंपनीचा टेम्पो पाईपने कलकत्त्याहून विट्याला जाणारा एक पलटी झालेला आहे एकच पलटी नाही तर असे तीन चार वेळा तर अशा अपघात होतात मृत्यू लोक पावतात या संदर्भात आम्ही राज्य महामार्ग पीडब्ल्यूडी कडे वारंवार तक्रार करून देखील गाड झोपी गेलेल्या सरकारमध्ये पीडब्ल्यू डी खाते जे आहे या अधिकाऱ्यांना फक्त पगाराशी मतलब आहे पण लोकांच्या जीवितशी खेळण्याचा कोणताही अधिकार नाही तर या वारंवार होणाऱ्या घटनास्थळी एकही पीडब्ल्यू डी अधिकारी येत नाही कोणतेही कोणते या ठिकाणी निसर्ग हॉटेल आणि नरुडे वस्ती या ठिकाणी एक शार्प आणि अतिशय दुर्घटनादायक असा शार्प टर्न आहे तर या टर्नवरती पंधरा दिवसाला आठवड्याला म्हटलं तरी काय भावग ठरणार नाही अपघात होतात मृत्यू मृत्युमुखी लोक पडतात तर ह्या मृत्युमुखी लोक पडणाऱ्यांच्यावरती ज्या वेदना असतात त्या कुटुंबाला सहन कराव्या लागतात परंतु ह्या वेदना सहन करत असताना कठोरात कठोर कटुर कारवाई या डब्ल्यू अधिकाऱ्यांच्या वरती झालेली पाहिजे आणि त्यांच्यावरती जे मनुष्यपदाचा गुन्हा दाखल केला पाहिजे खरं तर बघाय केलं तर वास्तविक पाहता या संदर्भात मी स्वतः पाठपुरावा आमदार साहेबांच्याकडे देखील केलेले आहे तहसीलदार साहेबांच्याकडे देखील केलेले आहेत त्यांनी देखील आश्वासनं दिलेत दे पण याच्यावरती पाठपुरावा होणं गरजेचं आहे आणि याच्यावर ठोस निर्णय होणं गरजेचं आहे आणि या होणारे जीवितहानी व होणारे आर्थिक नुकसान हे थांबवणं फार गरजेचं आहे एक मी गावचा ग्रामस्थ म्हणून मी तुम्हाला एक विनंती करतो तुमच्या माध्यमातून की या अशा वारंवार होणाऱ्या अपघाताला कुठेतरी आळा बसावा आणि पीडब्ल्यू डी खरच एक चांगल्या प्रकारे उत्तुंग असं स्पीड ब्रेकर बसवावेत किंवा आरो बसवावेत या ठिकाणी कोणताही आरो नाही आहे तुम्ही घटनास्थळी जर तुम्ही बघितलं तर की एक शार्प असा एक टर्न असल्यामुळे कोणतीही गाडी कंट्रोल होत नाही आणि पाठीमागून प्लेन रस्ता आहे त्यामुळे सर्व गाड्या जोरात येतात आणि अशा दुर्घटनाला बळी पडतात तर माझं प्रशासनाला व विद्यमान आमदार खासदार यांना सुद्धा एक विनंती आहे आपल्या माध्यमातून की या घटनास्थळी आपण योग्य ती कारवाई करावी आणि मृत्यूला व अपघाताला आळा बसवावा एवढीच विनंती आहे आणि आज, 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 आज दिनांक रोजी झालेला जो अपघात आहे या अपघातामध्ये लाखोचं नुकसान झालेलं ला आहे तसेच त्यामध्ये कोणती दुर्घटना झाली नाही दैव बलवंत असतं त्यावेळी कुठली गोष्ट घडत नाही परंतु यापूर्वी झालेले अपघात टू व्हीलर असो फोर व्हीलर असो किंवा असे मोठे मोठे वाहन असो तर नुकसान होत आहे तसंच बघाय गेल तर या शेतकऱ्याचं देखील वारंवार होत आहे या शेतकऱ्याच्या सुद्धा शेतामध्ये काही जरी पीक का केलं तर हे पीक हे विनाकारण नुकसानामध्ये जाते तर कृपया या पीडब्ल्यू जी अधिकाऱ्याने याची दखल घ्यावी आणि स्पीड ब्रेकर दाखवावेत आरोप असवावेस आणि निदर्शने असे चिन्ह दाखवावेस की बाबा अपघाती स्थळाचा पॉईंट आहे आणि लवकरात हे असे अपघात आपण थांबवावेत था, ही गाडी लातूर आहे आणि आम्ही चौकशी केली असता गाडी नंबर एम एस चोवीस डब्ल्यू झिरो सहा छप्पन्न आहे आणि ही कलकत्त्या विटा या ठिकाणी टेंबूच्या कामाच्या पाईपांसाठी इथे आलेले परंतु टेंबूच पाणी ने शेतामध्ये नेण्यासाठी आलेली पाईप ते आता इथे पडले उद्ध्वस्त पडलेले तुझ नाव काय आहे तुझं कृष्णा सुरू तू का गाडीच मालक आणि ड्रायव्हर कोण होता ड्रायवर आहे ह्या ड्राय नाही पाठवल्याच्या नाही नाही पत्र नाव काय सारंग सारंगसाठी चालते आणि तुमचं नाव काय कृष्णा सॉरी यांचे गाव कुठलं कलांडी कुठल्या जिल्ह्यात आहे लातूर लातूर जिल्ह्यात आहे कुणी निघाला होता कुणी आला तुम्ही आता कलकत्यानं ना आलो नालत। तर इकडे यायला चालू होतो विट्याच्या मोरी साताऱ्याला साताऱ्याला <laughs> मग एक किती वाजता म्हणजे इथं अपघात किती वाजता झालाय सकाळी टाइमिंग काय थोडं माहिती तरी अंदाजे आताचे सात साडेशे पाच सहा वाजते असेल काय काय आमच्याकडे सर्व दुचाकी व वा चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल आमचा पत्ता अब्दुल्ला शहान मोटर्स हुतात्मा स्मारक समोर खानापूर प्रोप्रायटर आमिर अब्दुल फिर मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर